नागपंचमीच्या दिवशी चुकूनही करू नका हे काम, तर काय करावे आणि काय करू नये जाणून घ्या. नागपंचमीच्या सणाला यंदा नागपंचमीचा सण शुक्रवारी 9 ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्याने घरात सुखशांती राहते, तसेच कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते असे समज आहे. पण नागपंचमीच्या दिवशी काय करावे, काय करू नये हे जाणून घेऊया, हे महत्त्वाचे आहे. नागपंचमी सण हा श्रावण शुक्ल पक्षातील पाचव्या दिवशी साजरा केला जातो. देवतांमध्ये सापांना नेहमीच महत्त्वाचे स्थान आहे. भगवान विष्णू शेषनागाच्या पलंगावर झोपतात आणि भगवान शंकर नागाला आपल्या गळ्यात ठेवतात. या वर्षी शुक्रवारी 9 ऑगस्ट रोजी नागपंचमी साजरी केली जाणार आहे. परंतु अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या नागपंचमी दिवशी करू नयेत ते पाहूया. नागपंचमीच्या दिवशी काय करावे? नागपंचमीच्या दिवशी उपवास करावा. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू केतू भारी आहे त्यांना नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची आवर्जून पूजा करावी. नागदेवतेला दूध, मिठाई आणि फूल अर्पण करावे. लक्षात ठेवा की नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यातून दूध देऊ नये. यासाठी तांब्याचेच भांडे वापरावे. दिंडे, पातोळे, मोदक असे उकडून केले जाणारे पदार्थ करावेत. नागपंचमीच्या दिवशी काय करू नये? नागपंचमीचे सण हे नागदेवतेची पूजा करण्यासाठी आहे. जिवंत सापाला कधीही दूध देऊ नका. शेतात नांगरणी, जमीन खोदणे असे काम करू नका. याशिवाय सुई धागा वापरणे देखील अशुभ मानले जाते. तसेच वृक्षतोड करू नका. या दिवशी काहीही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर गॅसवर तवा ठेवून काही भाजू नये.